श्री सत्यनारायणाची कथा अध्याय पहिला आता श्री सत्यनारायणाच्या कथेला आरंभ होत आहे श्री गजाननाला नमस्कार असो एकदा नैमिषारण्यात शौनक वगैरे मुनींनी सुताला विचारले मुश्रेष्ठा मनातील सर्व फले कोणत्या व्रताने मिळतात ते आम्हाला सांगा त्यावर सूत सांगतात पूर्वी नारदाने हाच प्रश्न श्री विष्णूला विचारला होता ती हकीकत मी तुम्हाला सांगतो एकदा नारदमुनी पृथ्वीवर हिंडत असता तेथे अनंत जन्म घेऊन सर्वजण खूप दुःखे भोगीत आहेत असे त्यांना दिसले तेव्हा ते, ते लगेच वैकुंठात विष्णूकडे गेले तेथे त्यांनी विष्णूंची स्तुती करून त्याला प्रसन्न करून घेतले नंतर ते म्हणाले आपली कृपा असेल तर पृथ्वीवरील सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील असा काही उपाय सांगा ते ऐकून श्री विष्णू म्हणाले नारदा मी तुझ्यावर प्रसन्न आहे स्वर्गात किंवा मृत्यू लोकात कोणालाही माहीत नसले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो हे व्रत करणारा सर्व सुख भोगून शेवटी मोक्षपदास जातो हे व्रत दुःखाचा नाश करणारे असून धनधान्य व सौभाग्य व संतती देणारे आहे याला श्री सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात सूर्यास्तानंतर दोन तासात केव्हा तरी सत्यनारायणाचे पूजन करावे केळी दूध तूप साखर व रवा हे सर्व समप्रमाणात सव्वाच्या मापाने घेऊन त्याचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा आपले बांधव परिवार व मित्र यांच्यासह श्री सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा नंतर सर्वांसह भोजन करावे श्री सत्यनारायणाची पूजा देवळात अगर पवित्र जागी करावी हे व्रत केले असता मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात या कलियुगात सर्व जीवांना दुःख नाशांचा हाच एक सोपा उपाय आहे हर हय नमा हर नमा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पहिला अध्याय येथे समाप्त झाला अध्याय दुसरा भगवंत पुढे सांगतात हे व्रत पूर्वी कोणी केले होते ती कथा आता ऐका सुंदर व पवित्र अशा वाराणसी नावाच्या नगरीत एक ब्राह्मण राहत होता तो दारिद्र्याने त्रासला होता तो रोज भिक्षा मागण्याकरता हिंडत असे त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व ते त्याला म्हणाले ब्राह्मणा तुझे दुःख पाहून मला दया येते तू आता सर्व दुःखांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर असे म्हणून भगवंतांनी त्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेचे सर्व विधान सांगितले त्याप्रमाणे ब्राह्मण दुसरे दिवशी श्री सत्यनारायणची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेस गेला त्या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली त्याने पूजेचे सर्व सामान आणून श्री सत्यनारायणाचे पूजन केले व तीर्थप्रसाद घेतला त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पूर्ण सुखी झाला प्रत्येक महिन्याला तो श्री सत्यनारायणची पूजा करू लागला एकदा तो पूजा करीत असताना एक मोळी विक्या तहान लागली म्हणून तेथे आला श्री सत्यनारायणची पूजा कथा चाललेली पाहून तो तेथेच थांबला नंतर तीर्थप्रसाद घेऊन त्याने या व्रताची माहिती घेतली व तो आपल्या कामाला गेला दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून तो नगरात गेला त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले तेव्हा त्याने सर्व सामान आणून उत्तम प्रकारे इष्ट इष्टबांधवांचा श्री सत्यनारायणाची पूजा केली व्रताच्या प्रभावाने तो पृथ्वीवर पर परमसुख पाहून शेवटी मोक्षाला गेला हरे नमा हरे नमा श्री स्कंद पुराणातील रेवा खंडातील श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय येथे समाप्त झाला अध्याय तिसरा सूत पुढे सांगतात आणखी हो, एक श्री सत्यनारायणची कथा सांगतो ऐका पूर्वी उल्कामुख नावाचा एक सत्यव्रती व भक्तिमान राजा होऊन गेला त्याची पत्नी पतिव्रता व लावण्यवती होती, होती एक दिवस तो राजा नदीच्या तीरावर श्री सत्यनारायणचे पूजन करीत असता तेथे साधू नावाचा एक वाणी आला ते व्रत पाहून साधूवाणी त्याची माहिती विचारली नंतर त्याने तीर्थप्रसाद घेतला त्या साधूवाड्याला संतती नसल्यामुळे फार दुःख होत असे तेव्हा हे व्रत करण्याचा निश्चय करून तो घरी गेला आणि त्याने आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला आपण केलेला नवस सांगितला श्री सत्यनारायणच्या कृपेने लीलावती गर्भवती राहिली व नऊ महिन्यांनी तिला एक सुंदर कन्या झाली तिचे नाव कलावती असे त्यांनी ठेवले ती चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली पण त्या साधू साधूवाण्याला श्री पूजेची आठवण झाली नाही पत्नीने आठवण केल्यावर मुलीच्या लग्नाच्या वेळी श्री सत्यनारायणची पूजा करू असे त्यांनी ठरवले पुढे मुलगी मोठी झाल्यावर तिचे लग्न कांचन नावाच्या नगरातील एका योग्य वाण्याच्या मुलाबरोबर ठरविले मोठ्या आनंदपूर्वक साधू वाण्याने तिचे लग्न करून दिले पण त्याला श्री सत्यनारायणच्या पूजेची आठवण राहिली नाही त्यामुळे भगवान सत्यनारायण त्याच्यावर रागावले ती हकीकत आता ऐका थोड्याच दिवसात तो साधू आणि व्यापाऱ्यासाठी जावयास सिंधू नदीच्या असणाऱ्या रत्नपूर नगरात गेला व्यापार करून काही दिवस सुखात गेल्यावर श्री सत्यनारायणाच्या शापाने त्याला भयंकर दुःख प्राप्त झाले थोड्या दिवसांनी तेथील चंद्रकेतू राजाच्या वाड्यात चोरी झाली व द्रव्य घेऊन चोर पडू लागले राजदूतांनी त्यांचा पाठलाग केल्यामुळे ते घाबरले व शेजारीच असलेल्या साधूवाण्याच्या घरी त्यांनी ते चोरीचे सामान टाकून दिले पाठीमागून राजदूत आले त्यांनी वाण्याला चोर म्हणून पकडून जावयासह राजासमोर आणून उभे केले राजाने फारसा न करता त्यांना बंदीत टाकले इकडे साधूवाण्याच्या घरीही चोरांनी सर्व लुटून नेले त्यामुळे त्याची बायको व मुलगी यांना अतुनात दुःख होऊन त्या घरोघरी भिक्षा मागत फिरू लागल्या एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली कलावती एका ब्राह्मणाच्या घरी गेली तेथे श्री सत्यनारायणची पूजा चालू होती तिथे तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्यावर कृपा करण्याकरता श्री सत्यनारायणाची प्रार्थना केली नंतर घरी जाऊन तिने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली ते ऐकून साधूवानाच्या पत्नीला श्री आठवण होऊन तिने श्री पूजन केले व हात जोडून ती म्हणाली हे भगवंता पती व अपराध माफ करून आम्हाला क्षमा करावी श्री सत्यनारायणांनी संतुष्ट होऊन चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले राजा जे दोन वाणी तू बंदीत ठेवले आहेस त्यांना सकाळी सोडून दे त्याचप्रमाणे त्यांचे सर्व धनही त्यांना परत देऊन टाक त्याप्रमाणे सकाळी राजाने सभेमध्ये ते स्वप्न सांगून त्या दोन वाण्यांना समोर आणविले व तो त्यांना म्हणाला वैश्य हो तुमच्या दैवयोगाने तुम्हाला पुष्कळ दुःख भोगावे लागले आता तुम्ही सुखाने आपल्या घरी जा असे सांगून त्यांना वस्त्रे व अलंकार देऊन त्यांचा गौरव केला त्यांचे सर्व धनही त्यांना परत दिले साधूवाणीं व त्यांच्या जावण्या राजाला नमस्कार केला व आपल्या नगरात जायची ते तयारी करू लागले हरय नमा हरये नमः श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायणाच्या कथेचा तिसरा अध्याय येथे समाप्त झाला अध्याय चौथा नंतर साधूवाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन जावयासह स्वतःच्या नगरात जाण्यास सिद्ध झाला त्याने नौका ठरवून सर्व माल त्यावर ते भरला तेव्हा त्याची परीक्षा पाहण्याकरता श्री सत्यनारायणांनी संन्यास वेष घेतला व ते साधूवाण्याला म्हणाले हे साधू या नौकेत काय आहे द्रव्याने चढून गेलेले ते दोन वाणी उपहासाने त्याला म्हणाले संन्यासी महाराज आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून विचारत आहात काय पण ती आमची नौका पाला पाचोळ्यांनी भरलेली आहे ते असत्य भाषण ऐकून भगवान फक्त एवढेच म्हणाले तुझे म्हणणे खरे हो असे म्हणून भगवान त्या जाऊन बसले इकडे साधूवाने पाहिले तो हलकेपणामुळे नौका पाण्याच्यावर जास्त आलेली त्याबरोबर तो घाबरला आणि नौकेत पाहू लागला तर ती सर्व पालापाचोळ्यांनी भरलेली दिसली ते पाहून तो अतिशय शोक करू लागला तेव्हा त्याचा ते जावई म्हणाला महाराज उगीच शोक करत बसू नका त्या संन्यासाच्या शापामुळेच हे सर्व झाले आहे आपण त्याला शरण जाऊ जावळचे बोलणे ऐकून साधूवाणी त्या संन्याशाजवळ गेला व नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला महाराज मगाशी मी खोटे बोललो मला क्षमा करा असे म्हणून साधुवाणीने त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला तेव्हा संन्यास वेषधारी भगवान म्हणाले तू शोक करू नकोस माझे पूजन विसरलास म्हणून तुला हे दुःख प्राप्त झाले ते ऐकून साधू आणि दीनवाणीने म्हणाला भगवान माझ्यावर कृपा करा मी तुम्हाला शरण आलो आहे त्यावर प्रसन्न होऊन इच्छित वर वाण्याला देऊन भगवान गुप्त झाले नंतर साधू आणि नौकेवर जाऊन बघतो तर नौका द्रव्याने पूर्ण भरलेली दिसली तेव्हा साधूवाण्याने मित्रांसह व जावयासह श्री सत्यनारायणाची यथासांग पूजा केली नंतर नौका पाण्यात लोटून तो घरी जाण्यास निघाला त्याच्या नगराच्या जवळ तीरावर आल्यावर त्याने एक दूत घरी पत्नीला कळविण्याकरता पाठविला दूताने सांगितलेले वर्तमान ऐकून साधूवाण्याची बायको पती दर्शनासाठी बंदरावर गेली जाताना मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे सांगून ती घाईने गेली आईने सांगितल्याप्रमाणे कलावतीने सत्यनारायणाची पूजा केली पण ती पतीच्या दर्शनाला उत्सुक झाल्यामुळे तीर्थप्रसाद न घेता तशीच बंदरावर गेली त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूने तिचा पती असलेली नौका पतीसह पाण्यात बुडविली ते पाहून कलावती शोकेने विव्वळ होऊन जमिनीवर पडली भयभीत झालेला साधुवाणी आणि त्याची पत्नी हा प्रकार पाहून आश्चर्यचकित होऊन अगदी घाबरून गेले कलावती वतीची आई यांनी अत्यंत शोक केला व कलावती सती जाण्यास सिद्ध झाली ते पाहून साधुवाणी म्हणाला हे संकट टळेल तर मी श्री सत्यनारायणची पूजा करेन ते ऐकून दीनदयाळ सत्यनारायण आकाशवाणीने म्हणाले हे साधू तुझी कन्या तीर्थप्रसादाचा ते त्याग करून पती दर्शनासाठी आले आहे त्यामुळे हा प्रकार घडला आहे ती घरी जाऊन तीर्थप्रसाद ते घेऊन येईल तर तिला तिचा पती नेहा संशय प्राप्त होईल ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली व तीर्थप्रसाद ते घेऊन परत बंदरात आली तोच तिला तिचा पती स्वजनांसह तिच्या दृष्टीस पडला मग ते सर्वजण अतिशय आनंदित होऊन घरी गेले नंतर तो साधू आणि प्रत्येक पौर्णिमेला व संक्रांतीला श्री सत्यनारायणची पूजा करू लागला या लोकी तो सुखी झाला व शेवटी मोक्षाला गेला हरे नमा हरे नमा श्री स्कंद पुराणातील रेवा खंडातील श्री सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय येथे समाप्त झाला अध्याय पाचवा सूत पुढे सांगतात पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा होऊन गेला एक दिवस मृगया करून तो परत येत असता वाटेत त्याला एका वडाच्या झाडाजवळ काही गवळी भक्तिभावाने श्री सत्यनारायणची पूजा करीत असलेले दिसले परंतु राजा पुढेही गेला नाही व त्याने सत्यनारायण प्रभूंना नमस्कारही केला नाही तरी सुद्धा त्या गवळ्यांनी राजापुढे सत्यनारायणचा प्रसाद आणून ठेवला नंतर त्या गवळ्यांनी आपापल्या बांधवांसह व मित्रांसह तीर्थप्रसाद आनंदाने भक्षण केला पण राजाने प्रसादाचा अव्यर केल्याने तो फार दुःखी झाला त्याचे शंभर मूल्य व धनधान्य संपत्ती सर्व नाश पावली ही सत्यनारायणाची अवकृपा आहे हे जाणून राजा पुन्हा त्या गवळ्यांजवळ गेला व भक्तियुक्त अंतःकरणाने त्याने श्री सत्यनारायणाचे पूजन केले त्यामुळे अंगध्वज राजा धन पुत्र व ऐश्वर यांनी संपन्न झाला व या लोकात सुखी होऊन शेवटी सत्यनारायण पुरात गेला जो कोणी अति दुर्लभ असे श्री सत्यनारायण व्रत करतो व फल देणारी कथा भक्तिभावाने ऐकतो त्याला सत्यनारायणच्या प्रसादाने धनधान्य धन, वगैरे सर्व वस्तूंचा लाभ होतो दारिद्र्याला धन मिळते बंधनात बंधना असेल तो बंधनातून मुक्त होतो भीतीग्रस्त झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो यात संशय नाही त्याला इच्छिलेले सर्व फल मिळते त्याला सत्यनारायण लोक प्राप्त होतो मुनिहो असे हे सत्यनारायण व्रत मी तुम्हाला सांगितले हे व्रत केले असता मनुष्य सर्व दुःखांतून मुक्त होतो विशेष करून कलियुगात श्री सत्यनारायणाची पूजा फल देणारी आहे ह्या सत्यनारायणाला कोणी काल म्हणतात कोणी सत्यदेव म्हणतात कोणी ईश म्हणतात तर कोणी सत्यनारायण म्हणतात याचे जो नित्य पठन करतो किंवा श्रवण करतो त्याचे सर्व बापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतात यात काही शंका नाही हरये नमा हरय नमा श्री स्कंद पुराणातील देवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय येथे समाप्त झाला